तर अजून आम्ही एकत्र कसं राहतो? तर मी त्यांना डिव्होर्स मागितला पण होता, पण त्यांची प्रतिक्रिया अशी होती की मी अशी काय गोष्ट केली की तुम्हाला डिव्होर्स. प्रत्येक गोष्टीच्या मागं कारण असतं, तर डिव्होर्स घेण्याच्या मागं पण एक कारण आहे, पण ते मी तुम्हाला. आमच्यात रोज भांडणं होते ना आणि आमचा संसार इतका मोडकळीला आला आहे ना, हे मला माहिती आहे. जरी तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसत नसेल, हे सगळं वाटत असेल की हे सगळं नाही, पण माझ्या मनाला माहिती आहे आणि जे घरातले असतील माझे त्यांना माहिती आहे, माझे आई वडील ह्या सगळ्यांना माहिती आहे, बाकीच्यांना काय. तर आता संध्याकाळच्या वाजले सहा आणि संध्याकाळची तयारी सुरू झाली आहे. तर चला मला कपडे वगैरे काढून आणायचे, कपडे काढून आणलेत, फक्त मी काय वाकड वगैरे धुतली ना ते मला आणायचे आतमध्ये, कारण काल धुतले आणि काल पाऊस यायला लागला होता, काल काय सुकलीच नव्हती. मग आज ऊन पडलं होतं चांगलं, तर आज उन्हात लावून टाकले. तर सोनू पण खेळती बाहेर. तर मला कमेंट होती की तुझा अजून डिवोर्स झाला नाही का, अजून तू नवऱ्यासोबतच राहते का? तर सांगते तुम्हाला झालं आहे का नाही झाला, तर तो व्हिडिओ कंटिन्यू करा, पुढे तुम्हाला कळेल. त्याआधी आपण बाहेर जाऊया, कपडे वगैरे घेऊन येऊया आणि मग बघूया, कारण बाहेरचं वातावरण लय छान झालं आहे. सारखी सारखी ती कमेंट येत होती आणि त्याला खाली रिप्लाय पण भरपूर होतं, तर म्हणलं आपण त्याला रिप्लाय देऊन टाकूया, कारण आपण सांगितलं नाही तर त्यांना समजणार पण नाही की नक्की झालं आहे काय. जसं मागचा व्हिडिओ बघून किंवा इन्स्टाचे स्टोऱ्या वगैरे बघून थोडाफार काय काय अंदाज येतो जे इन्स्टाला आहेत ते, पण बाकीच्यांना नाही येत. तर म्हणलं चला सांगूया, त्याआधी मी बाहेर जाते, कपडे घेऊन येते आणि मग भेटते तुम्हाला. चला सोनूचा पसारा दाखवते, इतका पसारा गेला आहे तिने ना, थोडं मी तिकडे गेली की नाही नेटवर्क येत नाही, तिथे जाऊन उभं राहावं लागतं. तर ह्या बहिणीनं लई घाण केली. एक मिनटं, खात होती, खाता खाता पळाली. ही भांडी त्याच्यावरची बेडशीट काढली, धुतली पण टाकली नाही अजून. बघा पसारा, खेळणार तर पण नाही, नुसतं काढून ठेवणार. मला वाटलं मच्छर आलाय. तर चला आता मी जाते, कपडे घेऊन येते. ते आधीपासूनच बाहेर खेळायला लागल्या. पडचण कसलं मस्त ऊन पडलंय ना, मस्त वातावरण झालंय. काल इतका पाऊस पडला होता ना की बासच, आज छान वाटतंय. चला आता मी वाकळ नेते काढून. ए बाळा इकडे.
तर आता हे घेऊन आले आतमध्ये, आधी यावरती आणि मग बेडशीट वगैरे टाकून मग त्याची घडी घालते, कारण इतकं <laughs> झाड आहे ना ते किंवा असंच. आणि हे बसले अभ्यास करत. काय लिहित्या बघू, सोनूचा अभ्यास बघा. ही राहिलं की
हे पण काढायचं आहे की अ, इकडं.
इकडचं केलं का? अक्षर बघा किती भारी आहे तिचं. असं वाटतंय का की मी म्हणजे तिनं लिहिलंय म्हणून. प्रत्येकच हे बघा, म भ फ ब, मस्त अक्षर आहे तिचं. इंग्लिशचं पण तसंच आहे, असं व्यवस्थित आहे सगळं. आणि इकडं गणित तसंच आहे, काहीच बदल नाही. मस्त लिहित्या. बरं राहू दे आता, तीही राहू दे, ह्या पसारा आधी उचल आणि मग करत बस. मग काय धरणं खेळत होती का नाही?
काय
खेळत होतीस ना बाहेर? मग
काय म्हटलो का?
उचल
अयो.
उचल पटपट,
पाटी पाटी
भर की पटपट, मला बेडशीट टाकायच्या या.
पाटी
एक काम दहा वेळा सांगायला लावत्या.
अय्या.
हे उरक ग पटपट.
अगं एक पान झालं की तिथलं पान येतंय, पण येतंय मला ही.
मग काय आता
ह्याला काय म्हणायचं?
आर फॉर रन. बघू येते ना तुला?
आय
बघू
येतं की.
इथनं शिरेश आणि असं ह्या रेषेच्या बाहेर येऊन द्यायचं नाही आणि एका खाली एक लिहायचं. लिह पटपट. तर आता तुम्ही जी बॅग बघितली ना ती बॅग भरलेली होती. रात्रीच आमची भांडणं झाली होती, निघून जाण्याच्या तयारीत होती मी, कारण वैताग येतो ना जेव्हा आपल्याला सहन होत नाही या, नको आता बस कंटाळलो आपण या सगळ्या गोष्टीला. तशातली गत झाली माझी. आमच्यात रोजच भांडणं होते ते, तसं काही नाही आहे, पण एखाद दिवस आधीच होतं आणि टेन्शन ना काय करू किंवा रागाच्या भरात आपण काय करून घेऊ नये, ह्याचा आपल्या आपल्याला काही नियम नसतो, असंच काहीतरी. त्यामुळे ती बॅग भरलेली अजून मी खोलली पण नाही, कारण अजून राग काही माझा शांत झालेला नाही किंवा काही नाही. असं जाऊ द्या. तर तुमच्या कमेंट होते ना की माझा डिव्होर्स नाही झालेला किंवा अजून काय, अजून राहतेस का नवऱ्यासोबत, पुढं काय करणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी मागच्या ब्लॉगमध्ये पण जसं तुम्हाला म्हणजे जे ब्लॉग होते ना तेव्हा पण तुम्हाला सांगितले की जे होईल ना ते मी स्वतः एक्सेप्ट करणार आहे, कारण ना चांगल्यासाठीच होती कुठली पण गोष्ट. जेव्हा नंतर आत्ता माझ्या आयुष्यात जर दुःख लिहिलं असेल तर पुढं पण काहीतरी चांगलं लिहिलंच असेल ना. असं नाही की मला आयुष्यभर दुःखातच काढावं लागणार आहे, असं कोणालाच नसतं या. थोडे सुखाचे थोडे दुःखाचे दिवस असते तीच.
त्यामुळं जे काय होईल ना ती हसत हसत मी स्वीकार स्वीकार करणार आहे. असं नाही की अरे असं झालं तसं झालं नाही व्हायला पाहिजे, तर असं माझं काहीच नाही. जे होईल ना आनंदानं झालं, चांगल्यासाठीच झालं असेल असं म्हणणार आहे. आणि कसं मोडखळीला आलेलाच आहे संसार माझा, असं काही नाही की आता पहिल्यासारखं काही राहिलंच नाही, काही राहिलंच नाही आहे. त्यामुळं काय अर्थच नाही आहे. जाऊ देत. आता सध्या तरी आम्ही एकत्र आहे, तसं तुम्हाला सांगितलं आहे, पण मी आहे एकत्र. आमच्यात भांडणं होती ती आणि मी त्यांना सांगते की तुम्ही द्या मला सोडून, तरी पण त्यांना ना सोडायचं पण नाही आहे, सुधरायचं पण नाही, अशी गत झाली. आणि सगळं मिळत नाही हे तेच मला सांगत असते ती. मी एखादी गोष्ट त्यांना मागितली ना तर ती मला म्हणतात की सगळ्या गोष्टी मिळत नाही, त्या थोडा टाईम लागतो किंवा सगळं कधीच नाही भेटत असं असतं ना. तसंच मग त्यांना मी पण तेच सांगते, पण त्यांना नाही समजत. आता मला विश्वास नाही राहिलेला आणि अपेक्षा पण नाही की आता तो माणूस सुधरलं ना, अजून बरंच काय. तर राहतो एकत्र, जे होईल पुढं ते होईल. आणि मी काय सासरी नाही आहे की तिथून निघून येऊन आईबापाच्या घरी राहून, असं नाही आहे. भाड्यानं राहतो, त्यामुळं दोघं पण इथनं जायला तयार नाही. मी म्हणते मी आईबापाच्या घरी जाणार नाहीत आणि ते म्हणते तुम्ही इथं आहे मग मी तुम्हाला का सोडून जाऊ, तुम्ही माझं कोण नाही का. मी त्यांना भांडणं झाले की म्हणत असते की इथं यायचंच नाही असं म्हणत असते. मग भरपूर काय काय बोलतो आपण रागाच्या भरात, भरपूर काय काय. आणि असं मला तरी वाटतं की मी भरपूर काय काय बोलली रागाच्या भरात, कारण माझा जेवढा राग होता ते मी सगळ्या बाहेर काढला आहे, पण तिकडून काही झिरो रिॲक्शन, त्यांना काहीच नाही. मी बोलत त्याचं काहीच नाही वाटत, म्हणजे वाईट वाटण्याचा प्रश्नच येत नाही, कारण त्यांना माहीत असतं की आपण चुकलो आहे आणि वाईट वाटतच नाही किंवा असू दे असू दे असंच म्हणत राहतात ते. त्यामुळे मी अपेक्षा नाही करत. मी सरळ सांगते, तुम्ही म्हणजे काय तुम्हाला वाटत असेल मी निघून जावं तर मी जाते, मी पण नाही. तुम्हाला वाटत नाही ना इथं राहावं, इथं पण मला सुखानं राहून राहून नाही द्यायचं ना, मी पण इथनं निघून जाते. तर ते मला पण जाऊन देत नाही, स्वतः पण जात नाहीत, असं झालं आहे. म्हणजे त्यांना आम्ही पाहिजे पण आहे आणि नको पण आहे, त्यांनाच माहिती. त्यांना मी स्पष्ट पण विचारते, नको असलं तर सांगा, तुमच्या काय मागं लागून नाही आलो किंवा जाणारच नाही, इथंच राहणार असं पण नाही. जा बोलल्यानंतर ना आम्ही जाऊच ना, किंवा बस बाबा मला संसारच नाही करायचा, जाईल आम्ही निघून, एवढं नाही काय वाटणार आम्हाला त्यात. पण त्यांना ते पण नाही सांगायचं, मनात काय आहे ना हे दाबून धरतं, तर सांगत नाही स्पष्ट. मग कशासाठी एवढं संसाराचं वाटोळं करून घ्यायचं हातानं. एवढंच का ना भांडणाचं ब्लॉग मी शूट करत नाही. रात्रीच्या आमची ना ती नऊ दहा वाजता येत होतं, तिथनं आमची भांडणं सुरू असते ती, तो ब्लॉग नाही शूट करत मी, कारण मस्ती वेगळी असते आणि खरोखर भांडणं वेगळं असतं. मग त्यात रडणं, तिकडून एक शब्द बोलणार, आपण दहा शब्द बोलणार, ते वाईट वाटणार, ह्या सगळ्या गोष्टी, म्हणून नाही करू वाटत.
जाऊ देत. संध्याकाळचं टायमिंग आता ना सहा वाजता मी ब्लॉग सुरुवात केली, ते साडेसहा झाले त्या. आता घेते मी स्वयंपाक करायला, कारण ना रात्री आमची भांडणं झालेली, मी सकाळ स्वयंपाकच बनवला नव्हता. सोनूसाठी थोडंसं डब्याला बनवलं होतं, तेच तिला दिलं होतं, मी पण नाही जेवलेली आज. तर आता बनवायचं आहे मला स्वयंपाक, कारण ते पण तसंच उपाशी गेलं तर मला म्हणलं पण नाही की बनव की काय, डबा पण नाही नेला. आणि मला वाईट वाटते की आपल्यासाठीच कष्ट करतोय माणूस आणि उपाशी गेलं तर, कारण जर त्यांना आम्ही नकोच असतो ना तर नसतं ग, म्हणजे कामाला पण नसतं गेलं, घरीच बसलं असतं, तुझी तू बघ असं पण म्हणलं असतं. पण ते कामाला पण जातं, तर किती जरी राग वैताग असला तरी पण कामावून एक पण दिवस घरी राहत नाही, तर असं आहे. मला वाईट वाटलं की अरे उपाशीच गेलं, रात्री पण तो तमाशा, सकाळी पण अन्याय. आणि आता म्हणसाल बाहेर खासाल तर त्यांच्याकडे एक रुपया पण नसतो, फोनपे माझ्याकडेच आहे त्यांचं, एक पण रुपया नसतो त्यांच्याकडं. त्यामुळे आता मी बनवायला घेते स्वयंपाक. तर झालं तर मगाशी घर कसं होतं ना आता घर कसं आहे, आता छान झालं आहे आवरल्यावर, आता ते कुठंतरी माणसा झाल्यासारखं वाटतंय. तर जाऊ दे, आता तरी आम्ही एकत्र राहतो आणि पुढं काय होईल हे माहीत नाही, पण मोडखळीला तर आलं आहे संसार. मी स्वतःहून तुम्हाला सांगते, कारण जे घडते की नाही ते आमच्या आम्हालाच माहिती असतं. कारण तुम्हाला ब्लॉग पण पहिल्यासारखे येत नाही हे तुम्हाला माहीत आहे. मॅडमच्या रूमवर आम्ही होतो ना तेव्हाचे आमचे ब्लॉग छान होते. जसं आम्ही ती रूम सोडली का नाही, नंतर ते आजीच्या रूमवरती गेलो, तिथं पण आमची भांडणं व्हायची, पण इतकी पण नव्हती होत, एखादा दिवस व्हायची. पण आत्ता अलीकडं अलीकडं इथं आलं ना आमची भरपूर, म्हणजे त्या आजीच्या रूमवर असतानाच आमची भांडणं झालेली. नंतर आम्ही इथं शिफ्ट झालो, पण इथं तर आमची महिन्याला आठवड्यालाच भांडणं होती ती. काय वैशिष्ट्य आहे काय माहिती. जाऊ दे, चला मी घेते स्वयंपाक करायला. आता ब्लॉग नाही कंटिन्यू करत, ऑलरेडी दहा अकरा मिनटाचा ब्लॉग झाला आहे, त्यामुळं तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटला असेल. घेऊ डिवोर्स, त्यात काही नाही आहे, पण ते मला डिवोर्स देत नाही तर असं काम आहे. मी स्वतःहून त्यांना मागितलं आहे, तर ते म्हणते डिवोर्स का द्यायचा आहे, मी केलं आहे काय, करून पण विचारतात मी केलं आहे काय, आणि एवढ्याशा छोट्याशा कारणासाठी डिवोर्स असतो का असं पण म्हणते ते, आणि ते देत नाही आहेत. भरपूर साऱ्या गोष्टी आहेत त्या, असू द्या. आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला बोलेन जे काय बोलायचं आहे ते. आता मी करते, कारण मला खरंच स्वयंपाक करायचा आहे. हे पण झोपली नव्हती त्यामुळं लवकर स्वयंपाक बनवते. तर चला बाय बाय. आजचा ब्लॉग ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.
काळजी घ्या, मस्त राहा.
आलीच आलीच बाय.
बाय बाय. बाय.